माझं नवीनच लग्न झालं होतं. मी एका शहरामध्ये राहत होतो. कामामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. सगळं काही व्यवस्थित होतं. माझ्या कामाला असे यश माझ्या लग्नानंतर येऊ लागले होते. माझं लग्न होऊन आता बरेचसे दिवस झाले होते. मला मूलबाळ काही होतच नव्हतं. आता मी देवधर्म करू लागलो होतो. देवाच्या कृपेने मला एक मुलगी झाली. मुलीचे कोड कौतुक खूपच करत होतो. आम्ही फिरायला गेलो त्यावेळेला माहिती नाही काय झालं, माझ्या बायकोचा अचानकमध्ये मृत्यू झाला. आणि सहा सात महिन्याच्या बाळाला कसं सांभाळायचं, तिचा कसा सांभाळ करायचा याची मला चिंता लागून राहिली होती. किती जरी केलं सावत्र आई म्हटल्यानंतर मुलाला त्रास होतो. माझ्या मुलीवरती माझा जीवापाड प्रेम होतं. माझ्या बाळाला कोणी त्रास देईल याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. माझे नातेवाईक म्हणू लागले होते, विकास लग्न कर, मुलीला आई भेटेल आणि तुला बायको भेटेल. कारण मुलीचं लग्न झाल्यानंतर पुन्हा तुला कोणाचा आधार असेल? तू आत्ताच लग्न कर, तुझं वय आहे. मी माझ्या नातेवाईकांना स्पष्टपणे नको मी म्हणालो. मला आता लग्न करायचं नाही. मला माझ्या मुलीला मोठं करायचं आहे, शिकवायचं आहे, तिला काहीतरी बनवायचं आहे. आता माझी मुलगी लाडाकोडामध्ये मोठी होऊ लागली होती. सगळे काही हट्ट पुरवत होतो. जी मागितलेली गोष्ट होती ती दुसऱ्या क्षणाला घरात येत होती. मुलगी आता वर्षाची झाली होती, दोन वर्षाची झाली, पाचवीला गेली. तशी जशी ती मोठी होऊ लागली होती तसे तसे तिचे शौकसुद्धा मोठे होऊ लागले होते. हे सगळं काही शौक पाणी मी पुरवत होतो. जसजशी मोठी होत होती तसतशी तिची सगळी काही गरजासुद्धा वाढत होत्या. ती मोठी झाली. ती कॉलेजला जाऊ लागली. इतरांबरोबर उठणं बसणं सुरू झालं. दुसऱ्या मुलींसारखं नॉर्मल वागणं नव्हतं. सगळं काही मुलांशी बोलणं, खूप वेळ रात्री पार्ट्या करणं, त्याच धुंदीमध्ये ती असायची. तिला वाटत होतं माझं आयुष्य मी असंच आयुष्यभर जगू शकते, कारण ती तर एक मुलगी होती. तिला कधी ना कधी लग्न करावंच लागणार होतं. ही तर कोऱ्या कागदावरची रेष. पण तिला या सगळ्या गोष्टींची आठवणच नव्हती. मी कमवलेल्या पैशांवरती मौज मजा करत होती. मला वाटत होतं माझ्या मुलगी खरंच माझी लक्ष्मी आहे, माझी भाग्यलक्ष्मी आहे. तिचा जन्म झाला आणि माझे भाग्यच उजळले. मी आता मोठ्या कंपनीचा मालक झालो होतो की जे पाहिजे ते मी तिला घेऊन देत होतो. कोणत्याच गोष्टीला मी तिला नाही म्हणालोच नाही. माझ्या मुलीच्या पायाने मला सगळं काही भेटल्याने मी खूप आनंदी झालो होतो. मी तिला शब्दाने सुद्धा कधीच दुखवलं नाही. आता एवढ्या कंपनीचा मालक म्हटल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींना मी माझ्या मुलीला कधीच अडवलं नाही. ती खूप आनंदी होती. तिच्या आनंदामध्येच मी आनंद शोधत असायचो. आता तिच्या लग्नाची वेळ आली होती. ती मोठी झाली होती. मी तिच्यासाठी मुलगा शोधण्याचा प्रयत्न करू लागलो होतो. तिने मला स्पष्टपणे येऊन सांगितले, पप्पा तुम्ही माझ्यासाठी काही मुलगा बघू नका.
मी एका मुलावरती प्रेम करत आहे. तो फक्त गरीब आहे एवढाच त्याचा प्रॉब्लेम आहे. मी म्हणालो, मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. मी सुद्धा गरीबच होतो. आणि तुझ्या आईच्या आणि तुझ्या पाय तुझ्या पायगुणामुळे आज मी एका कंपनीचा मालक झालो आहे. गरिबीची जाण मला सुद्धा आहे. बेटा जा, तो जो मुलगा असेल त्याला माझ्यासमोर घेऊन ये. मला त्याच्याशी बोलू दे. कारण तो तुझा यापुढे सुद्धा मी जशी काळजी घेत आहे तशी काळजी घेईल का मला बघायचं आहे. तेव्हा तिने नरेशला बोलावलं आणि माझी आणि नरेशची गाठभेट घातली. नरेश मुलगा हा स्वाभिमानी आणि सौजन्य मुलगा दिसत होता. त्याला दुसरा कोणताही शौक नाही. गरिबीची कारणामुळे त्याला उधळपट्टीसुद्धा आवडत नव्हती. असा साधा स्वभाव हा नरेशचा होता. पण त्याच्यात माझ्या मुलीचा स्वभाव हा जरा वेगळाच होता. तिचं नाव रचना. रचनाला खूप रात्रीपर्यंत पार्टी करायला आवडायचं. घरात काम करायला अजिबात आवडत नव्हतं. नट्टाफट्टा आणि मेकअपमध्ये एक नंबर. पार्लरला जायला तर तिला रोजच आवडायचं. नवीन नवीन शॉपिंग करायला तिला कधीच कंटाळा आला नाही. आता नरेशबरोबर रचना कसं होणार हेच मला काहीच कळतलं नाही. रचना आणि नरेश या दोघांच्या विरुद्ध दिशा मला जाणवत होत्या. पण आता रचना म्हणत होती, माझं नरेशवरती प्रेम आहे. मी करेल तर नरेशसोबतच लग्न करेल, नाही तर लग्नच करणार नाही. आता मी तिच्या हट्टाखातर लग्नसुद्धा करून दिलं. कारण माझं तिच्यावरती खूप जीव असल्यामुळे मी तिला नाही म्हणू शकलो नाही. मला समजत होतं, दिसत होतं, तरीही प्रेमापोटी मी आंधळा झालो होतो. रचनाला मी काही बोलणार तोच रचना मला शांत करून टाकायची. कारण नरेशची गरिबी आणि त्याच्या पुढे जाण्याचा मार्ग खूपच कठीण होता. तो कधी या गरिबीतून बाहेर निघेल ते सांगता येणार नाही. पण गरिबी त्याला जखडूनच होती. घरामध्ये आई वडील आणि एक बहीणसुद्धा होती. एवढ्या जणांचं कुटुंब हे नरेशचं होतं. नरेश हा एकटाच कमवता होता. त्याच्या घरामध्ये आता अभ्याससुद्धा चालू होता. त्याचे वडील थोडेफार त्याला हातभार लावत होते. पण नरेशचा अभ्यास म्हटल्यानंतर नरेश हा रात्रंदिवस अभ्यास करत असायचा. नरेशचा अभ्यास काही संपत आला होता. रचनाची मौज मजा इकडे घरी चालू होती. साखरपुडा ठरला, लग्नसुद्धा पार पडलं. दोघेही हशीखुशी आनंदी आनंदामध्ये घरी गेले. घरी गेल्यानंतर चार पाच दिवस रचनाला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटल्या. पुन्हा ती माहेरपणाला आली आणि आता श्रीमंत घराण्यातली मुलगी गरिबाच्या घरी गेल्यानंतर काय होणार हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तिचे सगळे काही घराणे चालू झाले होते. आम्हाला घर मोठं नाही, आम्हाला दोघांना प्रायव्हसी भेटत नाही, आम्हा दोघांना एकांत वेळ भेटत नाही, आम्हाला मला किचनमध्ये झोपायला लागतं, मला अजिबात तिथे आवडत नाही. आता तिची ही कुरकुर सुरू झाली होती. मी तिला म्हणालो, शांत हो. तुला पाहिजे तर मी दुसरा रूम घेऊन देतो. तू आता नरेशच्या कानावरती ही गोष्ट सांग. मी तुला दुसरा रूम घेऊन देत आहे, तुम्ही तिथे राहा.
नरेश हा स्वाभिमानी आणि निस्वार्थी होता. त्याच्यात त्याला त्याच्या आईवडिलांनासुद्धा सोडायचं नव्हतं. त्याची लग्नाची बहीण होती, तिचंसुद्धा त्याला मोठं लग्न करायचं होतं. आणि आता बायकोच्या हट्टापुढे तो म्हणाला, नाही काका, तुम्ही जे करत आहात ते खूपच मनापासून करतात, पण मला दुसरा रूमही घ्यायचा नाही आणि मला स्वतःचा रूमसुद्धा सोडायचा नाही. रचनाला सांगा, तुला यायचं असेल तर ये, नाही तर तिथेच राहा. कशी तरी रचनाची मी समजूत काढली. आता लग्न झालं आहे, अजून महिनासुद्धा झाला नाही, तू लव्ह मॅरेज केलं आहे, तू कसं राहिलं पाहिजे हे मी तिला सांगितलं आणि तिला पुन्हा कसं तरी तिच्या सासरी पाठवलं. तरी रचना काही सासरी जायला तयारच नव्हती. तेव्हाच मी तिला म्हणालो होतो, रचना, तुझं नरेशबरोबर जमणार नाही, तू लग्न करू नको. आता रचना पूर्ण सासरी आली आणि पुन्हा तिची सासूबरोबर, सासऱ्याबरोबर, नंदेबरोबर थोड्या थोड्या कुरघोड्या चालू झाल्या. माझ्या ह्याच वस्तूंना हात लावला, माझ्या त्याच वस्तू घेतल्या, त्याच्या छोट्या बहिणीला बोलत असायची. नरेश म्हणाला, अगं रचना, तू एवढ्या महागातल्या वस्तू आणते आणि त्या कधी माझ्या बहिणीने बघितल्यासुद्धा नाहीत.
म्हणून ती एवढ्या कौतुकाने तुझ्या वस्तू बघते आणि घेते. जाऊ दे ना, घेऊ दे ना तिला पण. जरा रचनाला खूपच राग आला. तुला एवढीच तुझ्या बहिणीची काळजी आहे तर तू का नाही घेऊन देत? दे ना तिला पण घेऊन. माझ्या वस्तूंना कोणी हात लावलेला मला अजिबात आवडत नाही. माझ्या घरामध्ये सुद्धा मी माझ्या वस्तू कोणाबरोबरच शेअर केल्या नाहीत आणि इथे मी तिच्याबरोबर शेअर करणार, मला अजिबात आवडलं नाही. नरेश म्हणाला, रचना शांत हो, नकोस देऊ, पण चिडचिड जरा मुळातच करू नकोस, कारण बाबांची तब्येत आता जरा खराब झाली आहे.
तू आता काही कटकट करू नकोस. नरेश हा रचनाला बोलला. रचना शांत बसली, पण रचनाच्या मनामध्ये त्याच्या बहिणीविषयी राग होता. ती आता तिच्या वस्तूंना कपाटामध्ये, लॉकरमध्ये ठेवत असायची. आईसुद्धा कधी तिच्या वस्तूंना हात लावत नाही. पण रचनाचं वागणं आता काही बदलतच नव्हतं. आता तिच्या मैत्रिणींबरोबर, तिच्या मित्रांबरोबर जरा वागणं जरा वेगळंच झालं होतं. पूर्वीची रचनासारखं तिचं उठणं बसणं पूर्ण सुरू झालं होतं. रात्रभर पार्ट्या तिच्या सुरू झाल्या होत्या. हे अजिबात नरेशला आणि त्याच्या घरच्यांना आवडत नव्हतं. गरीब घरात सगळं काही व्यवस्थित येणं जाणं, खाणं पिणं होतं, पण एवढ्या लेट रात्रीपर्यंत सुनेनी बाहेर जाणं आता आजूबाजूचे सुद्धा नावं ठेवू लागले होते. नरेशची बायको एवढ्या रात्री कुठे जाते आणि काय करते असे त्याच्या आईला, त्याच्या घरच्यांना बरेचसे लोक प्रश्न विचारू लागले होते. लोकांचंसुद्धा जाऊ द्या, पण हे आता नको ते सुद्धा करू लागली होती. मुलांबरोबर बोलत बसणं आणि लेट नाईट पार्टी करून घरी आल्यानंतर कोणत्या अवस्थेमध्ये बाई असते हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत असतं. अशा अवस्थेमध्ये ती घरी येताना दोन तीन बायकांनी बघितलं. तेव्हा आता त्या बायकांनी सगळ्या चाळीमध्ये नरेशची बायकोनी दारू पिली, नरेशच्या बायकोनी दारू पिली
असं बोलू लागल्या. बाई ही आपली इज्जत असते असं नरेशच्या घरातल्यांना वाटत होतं. त्यांच्या घरातल्यांची रचनाच्या वडिलांना फोन केला, विकासरावांना फोन केला. तेवढ्यापुरतं तेवढं रचनामध्ये बदलाव व्हायचा. पुन्हा ती तसंच वागायची. असं वाटत होतं हे मुद्दामून करत आहे की काय समजतच नव्हतं. नरेशला आता समजावून सांगण्याचा सुद्धा कंटाळा आला होता की त्याचासुद्धा ती आता रागराग करू लागली होती. घरामध्ये सगळ्यांवरती चिडचिड करायची. फोनवरती दोन दोन तीन तीन तास बोलत असायची. कोणाशी बोलायची काहीच माहिती नाही. पण एवढा वेळ कोणाबरोबर बोलते हे सुद्धा काही विचारल्यानंतर ती नरेशला ओरडायची, प्रत्युत्तर करायची. आता नरेशला सुद्धा ते विचारायला कंटाळा येऊ लागला होता, कारण प्रत्येक गोष्टीला रचना आता भांडण काढू लागली होती. घरामध्ये शांतता असं म्हणून काहीच राहिलं नव्हतं. तिला आधीच त्या चाळीमध्ये राहण्याचा वैताग आला होता. ती म्हणत होती, माझा बाप तर एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे, तरी मी ह्या झोपडीमध्ये राहते. माझे वडील रूम घेऊन देत आहेत तरी आपण जात नाही. ती नाव ठेवत होती. आता तुम्ही सांगा कसं वागायला पाहिजे. तेव्हा विकासराव म्हणाले, रचना तू दोन दिवसासाठी घरी ये. रचना ही माहेरपणाला गेली. माहेरपण झाल्यानंतर पुन्हा रचनाला सासरी पाठवण्याचा विकासरावांनी तयारी केली. सगळं काही एन्जॉय, मज्जा मस्ती चालू होती. खूप वेळ पार्ट्या देर नाईट पार्टीमध्ये असायची. तिची पुन्हा पूर्वीची लाईफ ती जगू लागली होती. पण ती काय थोड्या दिवसाची सोबती होती असंच म्हणता येईल. आता दीड महिना तिथेच होती. आता तिचे वडील म्हणू लागले होते, रचना बेटा, सगळं काही व्यवस्थित झालं आहे, आता तुला पुन्हा तुला जायलाच लागेल. तेव्हा रचना म्हणाली, बाबा मला अजिबात त्या घराचं नाव काढू नका, तिकडे जायचंसुद्धा नाही, मला अजिबात तिकडे जायचं नाही. रचना असं म्हणू लागली. आता तिच्या वडिलांना म्हणजे विकासरावांचा आधीच रचनावरती खूप जीव होता. ते सुद्धा मुलीच्या पुढे काही बोलतच नव्हते, कारण त्यांना ती परिस्थितीची जाणीव होती. कारण यांचं कधी जमणार नाही. नरेश हा गरीब आणि रचनाचे शौक पुरवणे म्हणजे कठीणच. नरेश आणि रचना आता दोघे
दोघांचा वेगळा होण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांच्या निर्णयाला सगळ्या घरच्यांची आणि रचनाच्या वडिलांची सुद्धा सहमती होती. दोघांचा डिवोर्स झाला. बिचारा नरेशचं शिक्षण चालू होतं, तो काही खचला नाही. आणि इकडे रचना मस्त मज्जा आणि मज्जा मस्ती सुरू झाली. कधी येत होती, कधी जात होती, किती लेटपर्यंत झोपत होती, कधी तिला कोणी ओरडायला नाही. तिची जिंदगी चार महिने सहा महिने खूप मस्त मज्जेत चालली. नंतरून ती जसं काही नजरच लागली, नजर झाल्यासारखं लागलं. घराच्या बाहेर निघायला सुद्धा तिला मुश्किली झाली होती. आता ती प्रेग्नेंट राहिली होती.
डिवोर्स झाल्यानंतर प्रेग्नेंट राहणं हे किती शरमेची बाब आहे आणि एवढ्या रात्री कोणत्या मुलाबरोबर जाते, कुठे जाते हे कोणालाच काहीच माहिती नव्हतं.
ती आता पहिला महिना, दुसरा महिना, तिसऱ्या महिन्यानंतरून घराच्या बाहेर निघणं तिने सोडून दिलं होतं. एकटीच दारामध्ये बसलेली असायची. येणारे जाणारे बघत असायची. कोणी तिच्याशी बोलत नव्हतं, कोणी म्हणत नव्हतं. मित्रांना जसं कळालं की रचना प्रेग्नंट आहे तेव्हा तिचं नाव घेणंसुद्धा सोडून दिलं. तिला फोन करणंसुद्धा सोडून दिलं. तिच्यापासून आता दोन हात लांब राहू लागले होते. मैत्रिणीसुद्धा लांब गेल्या होत्या. रात्री बेरात्री तिला घेऊन येणारे बॉयफ्रेंडसुद्धा लांब होते. मैत्रिणींच्या ग्लासाला ग्लासाला टक्कर देऊन त्या पित होत्या, त्यासुद्धा येत नव्हत्या. आता तिला तिची जिंदगी हे जेलच्यापेक्षाही खतरनाक वाटू लागली होती. आता तिला पदोपदी नरेशची आठवण होत होती. पण ती बोलून कोणाला दाखवणार, कारण नरेशसोबत तिचं ती भांडत होती, उद्धटपणे बोलत होती. तो तिचा रात्रंदिवस विचार करत असायचा. पण आता एकट्या रूममध्ये ती एकटीच बसलेली असायची. विकासराव हे त्यांच्या कामामध्ये मग्न असायचे. नोकर चाकर सगळं काही होतं. पण जी खुशी नरेशबरोबर तिला भेटत होती ती अजिबात भेटत नव्हती. आता तिची प्रेग्नन्सीचे दिवस जवळ आले होते. ती ज्या दवाखान्यात जाऊ लागली होती तिथे खूप तिला त्रास होत होता. विकासराव हे घरी आले आणि रचनाला दवाखान्यामध्ये घेऊन गेले. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तिला ॲडमिट केले. डॉक्टरांनी सांगितले, बाळाने पोटामध्ये शी केली आहे, तिला इमर्जन्सी सिझरिंग करावे लागेल, नाहीतर दोघांचंही जगणं मुश्किल आहे. तुम्हाला बाळाला किंवा आईला वाचवावे लागेल. तेव्हा विकासराव म्हणाले, पहिले आईला वाचवा, नंतर बाळाचा विचार केला जाईल. तेव्हा जेव्हा जो डॉक्टर सिझर करायला आला त्याला बघून रचनाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती त्याला बघून बेशुद्ध झाल्यासारखं झालं. नक्की ते स्वप्न आहे की खरंच आहे, हकीकत आहे, हे काहीच तिला समजत नव्हतं. एवढ्या मोठ्या दवाखान्यामध्ये सिझर करण्याचा करण्यासाठी जो डॉक्टर आला होता तो तिचा नवरा निघाला. तिला बेशुद्ध शुद्धीवरती आणण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण ती शुद्धीवरती येतच नव्हती. आता ती भुलीमध्ये बरमाळू लागली होती. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, खूप मोठी चुकीची शिक्षा मला प्लीज नरेश तू देऊ नकोस, अशी म्हणत होती. माहिती नाही खरंच ती मनापासून माफी मागत होती की ती भूल चढली होती म्हणून बोलत होती, काहीच कळत नाही. हात पकडला होता. ज्या वेळेला त्याला तिला त्याची गरज होती त्यावेळेला नरेश तिच्याजवळ उभा होता, पण मित्र मैत्रिणी ह्या खूप लांब होत्या. सिझर झालं आणि रचनाने एका बाळाला जन्म दिला. ते बाळ तिच्यासारखं दिसतच नव्हतं. त्या बाळाला बघून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. नऊ महिने झाले हे दोघे कधी एकत्र आले नाही की ते भेटले सुद्धा नाही. मग हे बाळ असं कसं काय दिसत आहे?
सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आणि आता त्या दोघांचा डिवोर्स झाला आहे म्हटल्यानंतर हे बाळ कोणाचं असा सगळ्या जणांना प्रश्न उठवत होते. तेव्हा रचनाने स्पष्टपणे सांगितले, जेव्हा डिवोर्स झाला त्याच्यानंतर मला पिरियड आली नाही, तेव्हाच मी चेक केले होते, हे बाळ नरेशचं आहे. भलेही माझे शौक पुरवत होते, पण मी असं घाणेरडं काम कधीच केलं नाही. रचनाला तिच्या चुकीची सगळी काही शिक्षा भेटली होती. ती नरेशकडे माफी मागत होती. सगळी काही हकीकत तिने त्याला सांगितली. मला माफ करा, माझं चुकलं आहे. मी अशी कधीच वागणार नाही. सुनेने कसं वागलं पाहिजे हे सगळं काही मला आता समजलं आहे. मित्रमैत्रिणी ह्या फक्त तात्पुरत्या असतात. नवरा हा आपला आयुष्याचा साथीदार असतो. दोघेही खूप वेळ गप्पा एकत्र गप्पा मारू लागले होते. आता स्वतःचा दवाखाना म्हटल्यानंतर तिथेही स्वतःचा नवरा डॉक्टर, तो पण डिवोर्स झाल्यानंतरचा. तो नरेश आधीच बोलायला लांब राहत होता. पण रचना म्हणाली, तुमच्यापासून मला लांब करू नका. मला आणि बाळाला पुन्हा तुम्ही आपलंसं करा. मी तुमच्या पाया पडते. पुन्हा त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा त्या बाळाला सुद्धा नरेशने स्वतःचं नाव दिलं. ते बाळसुद्धा नरेशसारखंच दिसत होतं. खूप सुंदर आणि छान होतं. आता रचना आणि नरेशचा पुन्हा संसार सुरू झाला होता. पण मित्र मैत्रिणी हे क्षणभंगूर असतात. कधीच कोणी कोणाच्या पाठी लागू नये. आपल्या संसाराचा नासरडा करून घेऊ नये. सगळं काही गोष्टी तेवढ्यापुरतं तेवढ्या कराव्यात, नाहीतर आपल्या आयुष्याची बरबादी व्हायला टाईम लागणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट काल्पनिक आहे, हिचा कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी kriyansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. नमस्कार.